नमस्कार, मितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. हा, लक्ष द्या बे. आता आपण पाहणार आहे महाराष्ट्राचे स्थान व विस्तार. का पाहणार आहे? हा, महाराष्ट्रात किती जिल्हे आहे, किती प्रशासकीय विभाग आहे, किती प्राकृतिक विभाग आहे. प्राकृतिक विभाग वेगळे, प्रशासकीय विभाग वेगळे. बे चोट्यो लक्ष द्या, परीक्षेत वेगवेगळे प्रश्न विचारते. प्रशासकीय विभाग वेगळे, प्राकृतिक विभाग वेगळे आणि त्याच्यानंतर प्रादेशिक विभाग वेगळे. आता लक्ष द्या, महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला, तर मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्र निर्माण झाला तेव्हा प्रशासकीय विभाग होते चार, आता किती झाले? सहा. किती झाले? हा, आता लक्ष द्या, आता त्याच्यात प्राकृतिक विभाग आहे तीन. सगळ्यात पहिले आपण पाहणार आहे प्राकृतिक विभाग. का पाहणार आहे? हा, आता तीन प्राकृतिक विभाग कोणते? तर आता प्राकृतिक म्हणजे का, तर जर जमिनीची आणि भौगोलिक वैशिष्ट्याची ठेवण त्या जर ठिकाणची वेगळी असन, तिथं वेगळे वातावरण तिच्या परिस्थितीमुळे, भौगोलिक परिस्थितीमुळे निर्माण होत असन. आता लक्ष द्यावे, ह्या महाराष्ट्राचा समुद्र किनारा कोकणाचा, आता इथून जर आले तुम्ही तर बस इथं लक्ष द्या, असे चढत गेले का बस मुंबईहून थोडस समोर आलं का हा अगरबम लागते सह्याद्री. सह्याद्री ए सह्याद्री ओलांडला का इकडं लागते. ठीक आहे, महाराष्ट्राचं पठार, त्यालेच म्हणते दख्खनचं पठार. महाराष्ट्राचे भारताचे पाच प्राकृतिक भाग पाहिले. उत्तर भारतीय हिमालयीन प्रदेश, करोडो वर्षे त्याच्यावरून नद्या वाहत आल्या, भारतीय त्यांना तयार केला भारतीय मैदानी प्रदेश, मग आहे भारतीय पठारी प्रदेश, भारतीय किनारी प्रदेश आणि भारतीय बेटे. तसे महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक भाग पडते, कोकण, सह्याद्री आणि दख्खनचं पठार. ठीक आहे, ह्या इंग्रज चोट्याले दख्खन म्हणता नाही आलं, त्यानं केलं डेक्कन. का केलं? हा, त्याला डेक्कन प्लॅटू म्हणते. पठाराला काय म्हणते सर? पठार म्हणजे का? तर पठार म्हणजे अशी उंचावरची सपाट जागा, that is called पठार. ठीक आहे, इंग्लिशमध्ये कॉल्ड ॲज प्लॅटू. मग आता लक्ष द्या, हे पठार आणि हे म्हणून आपण समुद्र सपाटीपासून चांगलं पाचशे सहाशे मीटर का आहे उंचीवर आहे. तुम्हाला प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या बोर्डवर तुम्हाला लिहून राहील समुद्र सपाटीपासून आपण किती उंचीवर आहे. म्हणजे समुद्राचं पाणी वाढलंय तर पहिले मुंबईचे लोक मरण, आपण नाही मरू, त्याच्यामुळे टेन्शन काही घ्यायचं नाही. ठीक आहे, तर अबे हो ना बे, ठीक आहे. समुद्र सपाटी म्हणजे का, तिथून जमीन अशी वरत आली म्हणून मुंबई आहे. हे जर पाण्याची पातळी वाढली मुंबई पाण्याखालतं. ठीक आहे, मालदीव नावाचा देश आहे, फक्त चार ते पाच मीटर उंच आहे समुद्र सपाटीपासून. एवढं जर पाणी वाढलं, बारा फूट पाणी वाढलं का मालदीव गायब.
ठीक आहे. बारा बारा फूट पाणी वाढलं का मालदीव गायब आहेच का? मग आता लक्ष द्या रे, ए ए लक्ष द्या. किती प्राकृतिक भाग महाराष्ट्राचे? तीन. ठीक आहे. ए लक्ष द्या, हे असं तुम्ही मुंबईतून आले रे आले का असे लागले का बिलकुल चढ लागते, चढ लागले का मग असा सह्याद्री लागला का इकडे उतरले का इकडे तुम्ही पठारावर येता. ठीक आहे. मग पहिला प्राकृतिक भाग झाला कोकण. ठीक आहे. सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या पश्चिमेकडला भाग. <coughs> मग आता याचं ए कोकणा कोकण कुठून सुरू झाला? तर अरबी समुद्राच्या किनाऱ्यापासून तर सह्याद्रीपर्यंतचा जमिनीचा चिंचोया पट्टा म्हणजे कोकण. मग अगडबम राक्षसासारखा सह्याद्री, आणि सह्याद्रीचा उतार ओलांडून गेले का मग लागते दख्खनचं पठार. किती प्राकृतिक भाग? कोकण, सह्याद्री, पठार. संपला विषय. आता लक्ष द्या. आता ए मग तुम्ही ट्रेननं आले, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबईवरून बसले, त्याच्यासमोर ट्रेन जात नाही, त्याच्यासमोर ट्रेन जात नाही. ठीक आहे. ट्रेन तिथपर्यंतच जाते. काऊन सर? तर समुद्रात जाईन, मग तुम्हाला समुद्रात नेऊन टाका, तिथं मुंबई संपलं. छत्रपती शिवाजी टर्मिनलच्या बाहेर पडले, एक रोड गेला का लगेच समुद्र आहे. ठीक आहे. तिथं एंड झाली जमीन. ठीक आहे. मग शेवटलं स्टेशन, मग तिथून तुम्ही बसता, काम झाले का? ठीक आहे. मग छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरून बसले तर ते शेवटलं स्टेशन, तिथंच त्याच्यासमोर समुद्र, एक रोड गेला का पलीकडं समुद्र आहे. ठीक आहे. मग आता हे लक्ष द्या रे, आता तिथून तुम्ही ट्रेननं निघाले का लगेच तुम्ही एक दोन तासात ठाणे पार केलं, कल्याण पार केलं का तुम्हाला लगेच सह्याद्रीच्या टेकड्या दिसणं सुरू होऊन जाईल. आता तुम्ही विदर्भ न जाता तर तुम्ही झोपीत राहता. ठीक आहे. कारण विदर्भ जेव्हा निघते तेव्हा तुम्ही गाढ झोपीत राहता. सकाळी चार वाजता तुम्ही सह्याद्रीत राहता. सकाळी चार वाजता जर तुम्ही तिथं गेले, ठीक आहे, तर सकाळी चार वाजता साडेतीन चारले ट्रेन अर्धा तास थांबते. ठीक आहे. तुम्हाला माहितही नाही कुठं थांबते आणि का थांबते. ठीक आहे. तर इथे याच्यासाठी थांबते का इथून ट्रेन अशी निघाली का अगडबम सह्याद्री लागते, ट्रेन असा उभा चढ चढू शकत नाही, म्हणून तिले मागून एक इंजन लावते एक्स्ट्रा आणि मग ट्रेन चढवते. आणि चढल्यानंतर उतरायला लागली का पुन्हा थांबवते, तो इंजन काढून घेते, ते इंजन पुन्हा दुसऱ्या ट्रेनला लावासाठी वापस जाते आणि मग सोडून देते. चल रे भाई, धगाव रे शामराव. ठीक आहे. तर दोन इंजन लावा लागते. समजलं का? नाशिक जिल्ह्यात कोणतं गाव आहे ते? तिथं अर्धा पाऊण तास थांबते, तुम्ही झोपूनच राहता टर्न, तुम्हाला काही माहीत नाही राहत. ठीक आहे. तर तिथून ते ट्रेन सह्याद्रीवर चढणं सुरू होऊन जाते. म्हणजे तिथं हा एकदम पीकवर आहे चढ, ट्रेन चढतच नाही एका इंजनवर. मग ठीक आहे, त्याला पिकअपसाठी दोन इंजन लावते मागं. तर असं आहे. तर आता लक्ष द्यावे, इथून समुद्र किनाऱ्या ए समुद्र किनाऱ्यावरून निघाले, लक्ष द्यावे, या समुद्र किनाऱ्यावरून निघाले का निघाल्याच्या नंतर असा थोडा थोडा चढ आहे, मग एकदम कर चढ झाला आहे. तर आता लक्ष द्या, या पूर्ण तीव्र उतार आहे. ह्या बदबद पाऊस झाला का भकाभक नद्या येते आणि समुद्राला मिळते. ह्या चिंचोळ्या भाग आहे, खूप मोठा पट्टा नाही. याची हायेस्ट लांबी एकशे तीस किलोमीटर आहे उल्हास नदीपाशी, एकशे तीस किलोमीटर हायेस्ट. असा निमुळता होत गेला आहे. कुठं कुठं त्याची हाईट सत्तर पन्नास एवढीच आहे. ठीक आहे, एका ठिकाणी एकशे तीस किलोमीटर आहे. ठीक आहे, ठाणे जिल्ह्यात उल्हास नदीपाशी. मग आता हे लक्ष द्यावे, तर समुद्र किनाऱ्यापासून हा भाग ए सह्याद्रीचा उतार येताना हा भाग खालता आहे, म्हणून याले म्हणते खलाटी. का म्हणायचं? अरबी समुद्राले जो भाग लागून आहे तो खलाटी. आणि मग असा वरता जाताना चढ आहे, या वरचा भाग आहे, याले म्हणायचं वलाटी. कोकणाचे दोन भाग, खालच्या भागाले खलाटी, किनाऱ्याला लागून असलेला, आणि वरत चढत गेले तुम्ही कल्याणच्या वरता आले का वलाटी वरपर्यंत. ठीक आहे, मग लागते सह्याद्री घाटमाता. आणि काल तर उतरले का का लागते? अबे का लागते? अबे का लागते? दख्खनचं पठार, त्यालेच म्हणते महाराष्ट्राचं पठार. आता लक्ष द्या बे, महाराष्ट्राचं पठार कसं निर्माण झालं? ठीक आहे, तर हे भस्ममूलक ज्वालामुखीच्या उद्रेकातून निर्माण झालं. भारताच्या भूमीतील सर्वात प्राचीन भाग कोणता? तर सगळ्यात प्राचीन भाग आहे भारतीय पठारी प्रदेश. म्हणून आपलाही भाग सर्वात प्राचीन आहे, आपण प्राचीन भागात राहून राहिलो. आणि आता लक्ष द्यावे, हे जे पठार आहे हे कसं निर्माण झालं? तर हे लक्ष द्यावे, हे निर्माण झालं भस्ममूलक ज्वालामुखीच्या उद्रेकातून. तर कशाले भस्ममूलक ज्वालामुखीचा उद्रेक म्हणते? तर अशा जमिनीले, ठीक आहे, बारीक भोगदाड होते, बारीक भोगदाड होते, बारीक भोगदाड होते, कायले? जमिनीले. आणि याच्यातून असा, ठीक आहे, ए याच्यातून असा झोपेतून उसनल्यासारखा असा खद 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 लावारस निघे आणि असा खद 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 शांत होईल. मग शंभर दोनशे वर्षे निघेच नाही, पुन्हा त्याला जागे खद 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 मस्त असा आरामशीर पसरे. मग पुन्हा शंभर दीडशे खद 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 असा लावारस पसरे. ठीक आहे, असा लावारस खद खद पसरे. आणि एक थर झाला, दोन थर झाले, असे एकोणतीस थर उरावर आहे याच्या. किती? आणि तो आरामशीर शांत झाला म्हणून पक्का गोटा तयार झाला त्याचा. ठीक आहे, त्याले म्हणते बेसॉल्ट. आणि तो लावारसापासून तयार झाला म्हणून त्याले म्हणते बेसॉल्ट अग्निजन्य खडक. आणि तो त्याले भोगदाड आहे, बारीक बारीक कॅपलरी आहे, छिद्र आहे, त्याच्यातून पाणी झिरपून खालच्या थरात साचून राहते. म्हणून या काया खडकात पाणी लागते असे जे लोक म्हणते, तर ते गोटा लागला विहिरीला, अबे याच्यातच पाणी आहे म्हणते काया गोट्यात. काऊन? तर महाराष्ट्रातल्या विहिरीले पाणी काऊन लागते? त्याचं कारण आहे का ह्या जो बेसॉल्ट अग्निजन्य खडक आहे हा सच्छिद्र आहे, त्याला छिद्र आहे, वरच्या जमिनीवरचं पाणी खालच्या थरात ठीक आहे, झिरपत जाते आणि स्टोअर होते. असं आंध्र प्रदेशात होत नाही. आंध्र प्रदेशात ठीक आहे अग्निजन्यच खडक आहे, पण तिथं जो खडक आहे तो ग्रॅनाइट आहे आणि ग्रॅनाइट खडक हा अच्छिद्र आहे, त्याला भोगदार नाही, म्हणून तिथं जे जिथं जिथं गड्डे आहे तिथं तिथं वरतून आलेलं पाणी संगळून राहते, जमा राहते. म्हणून आंध्र प्रदेश आणि तेलंगणा हा तलावाचा प्रदेश आहे. कायचा प्रदेश आहे? तलावाचा. कारण तिथं जो गोटा आहे तो ग्रॅनाइट आहे. काय? आणि ग्रॅनाइट काय? अच्छिद्र, त्याला भोगदाड नाही, म्हणून पाणी झिरपून जात नाही. जे ग्रॅनाइट तुम्ही घरी वापरता, ठीक आहे, पायऱ्या गिऱ्याले तोच खडक, तो खडक आंध्रातूनच येते. कुठून येते? आंध्रातून येते. ठीक आहे. मग आता लक्ष द्या, मग याला अग्निजन्य काऊन म्हणलं? ह्या भस्ममूलक ज्वालामुखीच्या उद्रेकातून निघाला आहे. किती थर आहे? किती थर आहे? किती थर आहे? किती थर आहे? हा, मग आता ह्या काळ्या कुट्ट आहे, याचा डीएनएच डोंबडा आहे. मग ह्याच टेकड्यावर आहे, ह्याच पहाडावर आहे. मग हे गोटे जे आहे याचे, ठीक आहे, हे माती झिरपून गेले का गोटे उघडे पडते. मग ते असे बड्डावरून रेंगाळत रेंगाळत येते, असे पोरीच्या गालासारखे चिकडे चोपडे होते. मग असे टोय गोटे होते, ते नदीत येते पुन्हा, ठीक आहे, ते नदीच्या प्रवाहात त्याचे चिकणे चोपडे एवढ्याले गोटे होते. मग पुन्हा त्याची बारीक रेती होते. बाप डोंबडा पोट्टी डोंबडी, ठीक आहे, रेती नावाची पोट्टी डोंबडी, ठीक आहे, बाप डोंबडा, ठीक आहे, बाप डोंबडा, बाप म्हणजे गोटा, गोटा डोंबडा आहे, ठीक आहे, रेती डोंबडी झाली. हेच रेती पुन्हा नदीत घासत जाते, तिची माती होते, माती नावाची पोट्टी बी डोंबडी, ठीक आहे, याची नात, ठीक आहे, पुरं डीएनएच काय काय आहे, ठीक आहे. अबे गोटा काया, रेती नावाची पोट्टी काही, ठीक आहे, त्या कायाच रेतीचं क्षरण कार्य होऊन काय होते? काळी माती. इलेच म्हणते ब्लॅक कॉटन सॉइल, यालेच म्हणते रेगूर मृदा, ठीक आहे, यालेच म्हणते काळी कापसाची कसदार मृदा. समजलं का? हे समजलं का? परीक्षेत प्रश्न विचारते. मग हिला काळा रंग हा कशामुळे प्राप्त होतो? तो टिटॅनी फेरस मॅग्नेटाइट या घटकामुळे, ठीक आहे. महाराष्ट्रावर जे काळी मृदा आढळते, पण बदमाश मृदा हे, अशी हिच्यातलं पाणी कमी झालं का अशी गोट्यासारखी पक्की होते, अक्का ढेकलात जर मारून फेकलं तर मरण, ठीक आहे. म्हणजे एखाद्याला जर मारायचं आहे वावरात, गोट्याचं कामच नाही, ठीक आहे. आणि इले धारा राहते, अशा धारा नागरानं जर नागरली ना तर बैलाचे पाय फुटते, ठीक आहे, या मृदेनं. आणि पाणी जर शिरवा आला तर अशी एवढंसं ढेकून असेल तर हे एवढं मोठं होते ते फुगून.
लगेच प्रफुल्लित. म्हणजे इतकी बदमाश आहे. आणि हे मृदा इतकी आहे खतरनाक का वातावरणात पाऊस नाही नाही आला तरी वातावरणात मॉइश्चर जरी असेल तर मॉइश्चर ॲब्झॉर्ब करून घेते आणि पिकाला उपलब्ध करून देते पाणी त्या मॉइश्चरमधून. ठीक आहे. सोलापूर जिल्ह्यात, ठीक आहे, तिकडं म मराठवाड्यात ज्वारी पीक घेते, त्याले शेवटी ज्वारीले पाणी नाही आला तरी चालते, उलट पाणी आला ज्वारी काही होते. ठीक आहे, नाही पाणी पाहिजे ना त्याले, काहून? वातावरणात मॉइश्चर जरी असेल तर जमीन ॲब्झॉर्ब करून घेते आणि ठीक आहे ज्वारीले उपलब्ध करून देते, बाजरीले उपलब्ध, काही गरज नाही त्याले, एक दोन पाणी झाले मोकळं. ठीक आहे, कमी पावसाचं पीक आहे. ठीक आहे, त्याचं कारणच हे आहे की हे जमीन चण्याले पहा ना, जिथं काळ्या जमिनीत चना पहा कसा ते लोक तर एका चण्यात घेते, काही काही लोक तर डायरेक्ट पेरून देते आणि पाणी देत नाही. काही काही लोकांना दोन पाणी द्यावं लागते, माया वावराला चार पाणी द्यावं लागते, कारण मुरमाटी वावर आहे, भुसाखड्डी. ठीक आहे, काळ्या जमिनीत दोन पाण्यात चना होते आपल्या इकडं. आणि तिकडं जर गेले त्या दर्यापूरकडं तर तिथं तर लोक पेरून देते आणि पाणी बी नाही देत. गहू दोन पाण्यात होते तिथं, बस दोनच पाणी द्यायचं गव्हाले पहिलं आणि डायरेक्ट मग उभ्यावर आल्यावर खतम किस्सा. अशी जमीन आहे खतरनाक. कोणती? हा, पण हे जमीन जमिनीतल्या पिकासाठी बदमाश आहे. याच्यात आलू, अद्रक, ठीक आहे, असे पिकं नाही होत. ठीक आहे, सोयाबीन, कापूस, ऊस, ठीक आहे, यासाठी प्रसिद्ध आहे, स्पेशली कापसासाठी. हिचं नावच आहे ब्लॅक कॉटन सॉईल. ठीक आहे, इलेच दुसरं नाव आहे रेगूर मृदा. ठीक आहे, समजलं का? तर हे आढळते कुठं? महाराष्ट्रात. कुठं आढळते? महाराष्ट्रात आढळते. ठीक आहे, आणि इले काळा रंग टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट या घटकामुळे प्राप्त झाला आहे. ठीक आहे, कोणता घटक? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट. हे दख्खनच्या पठारावर हेच मृदा आढळते. आणि गोटा म्हणलं तर कोणता? बेसॉल्ट अग्निजन्य खडक. कसा आहे तो? सच्छिद्र, म्हणजे त्याला भोगदाड आहे, बारीक कॅपलरी आहे. ठीक आहे, हे तुमचं शर्ट आहे ना, कॉटनचं असेल त्याला कॅपलरी आहे, कॉटनले कॅपलरी असतात, म्हणून तर कापसाची वात दिव्यातलं तेल ओढते, आपे संपवते ना. हा ठीक आहे, टेरेकॉटचा कापड लावते का? टेंब्याले पहिले राखेलचे टेंबे होते, टेरेकॉटचा डाय का सुती लावे. ठीक आहे, परकर असते ना बायाचे, ते फाडून लावे. ठीक आहे, हो ना, त्याच्यात काय हसत नाही तर बुढीचं लुगडं तिरगाया करून. ठीक आहे, मग हे प्युअर कॉटनचे आहे. प्युअर कॉटनमध्ये आता हे दिव्याची वात करते, प्युअर कापसाचा करते. ठीक आहे, पूर्ण तेल कॅपलरी असते. त्याच्यानंतर तुमच्या पेनात जे, ठीक आहे, हे आहे का म्हणते त्याले रिफिल, ते कॅपलरीचं उदाहरण आहे. कशाचं उदाहरण आहे? जमिनीत पाणी मुरते तर कॅपलरीनं, कॅपलरी बारीक सूक्ष्म छिद्र आहे, आतमध्ये जाते. कॅपलरी फुलफिल झाल्या तर मग जमीन पाणी नाही पेत, झालं तिचं ढेबरं भरलं. ठीक आहे, तिचं ढेबरं भरल्यावर पाणी वाहून जाईल. समजलं का? तर म्हणून जमीन तोपर्यंत पाणी पिते जोपर्यंत तिच्या कॅपलरी फुलफिल नाही होत.
असं आहे. अनेक उदाहरणं आहे कॅपलरीचे. ठीक आहे. तर पुन्हा नी देताना शर्टले तर तुम्ही हे कॉटनचं शर्ट अर्धच बुडवा, बंद रप रप ओलं होते ते, किंवा शाईचा पेन घ्या असं लावा, बंदा मोठा धब्बा होते होते ना, ओढून घेते. हे कॅपलरीचे उदाहरण आहे सगळे. ठीक आहे. मग असं आहे, किती पाहिले प्राकृतिक भाग महाराष्ट्राचे? तीन. कोणते कोणते? कोकण, सह्याद्री, कोकण, सह्याद्री, दख्खनचं पठार. ठीक आहे. पठारावर का कोणती मृदा? अबे कोणती मृदा? काळी कापसाची कसदार मृदा. तिलेच का म्हणते? तिलेच का म्हणते? रेगूर मृदा. का म्हणते? रेगूर मृदा. ठीक आहे. मग आता हिला काळा रंग टिटॅनी फेरस मॅग्नेटाईट या घटकामुळे. इथं खडक कोणता आढळते? बेसॉल्ट अग्निजन्य खडक. कसा आहे? कसा आहे? हा, कशामुळे निर्माण झाला या? भस्ममूलक ज्वालामुखी. याले म्हणते भस्ममूलक ज्वालामुखीचा उद्रेक. ज्वालामुखीचा दुसरा प्रकार आहे. असं डेंबूर येते, डेंबूर डेंबूर डेंबूर, हा डेंबूर असं मुरमाच्या फोडासारखं वाढत जाते, ढरकन फुटते, हा रपालप लावारस. तर याले म्हणते केंद्रकीय ज्वालामुखी. का म्हणते? हा केंद्रकीय. ठीक आहे. तर तो ज्वालामुखी नाही होय. ठीक आहे, ते तिकडं आहे, आपल्या इकडं नाही आहे. तर को समुद्राले लागून असलेला कोकणचा भाग खालता आहे खलाटी. ठीक आहे. समोर गेले का सह्याद्रीले जो लागून आहे कोकणाचा भाग त्याले म्हणते वरता आहे म्हणून, उंचार आहे म्हणून वलाटी. ठीक आहे, साधा आणि सोपा आहे. मग त्याच्यानंतर आता लक्ष द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग आहे सहा. किती विभाग आहे बे चोट्यो? किती विभाग आहे? सहा प्रशासकीय विभाग आहे. किती आहे? सहा. ठीक आहे. आता इथं पहा, सहा प्रशासकीय विभाग कोणते? ठीक आहे. तर ह्या आहे मुंबई प्रशासकीय विभाग. याचं मुख्यालय आहे मुंबई. कुठं आहे? मुंबईत. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. याच्यात सात जिल्हे आहे. किती जिल्हे आहे? सात मुंबई विभागात. मग आहे पुणे विभाग, याच्यात पाच जिल्हे आहे. किती जिल्हे आहे? पाच. पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. दिसलं का? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पाच जिल्हे. एक, दोन, तीन, चार, पाच. दिसलं का? ठीक आहे. अबे दिसलं का? हा, आता लक्ष द्या बे, याले कोकण म्हणते. आता पहा, प्रादेशिक विभाग वेगळे, प्रशासकीय विभाग वेगळे. प्रशासकीय विभाग सहा आहे आणि प्रादेशिक विभाग पाचच आहे. किती आहे? पाच. आता लक्ष द्या, आता प्रशासकीय विभाग, ठीक आहे. आता हे पश्चिम महाराष्ट्रात, ए पश्चिम महाराष्ट्रात टोटल सात जिल्हे येते. किती जिल्हे येते? किती जिल्हे येते? हा, नगर, नाशिक, नगर, नाशिक हे दोन जिल्हे याच्यातलेच होय, पण हे अलग केले. नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार याचं मुख्यालय ठेवलं नाशिकले. ठीक आहे. नाशिक प्रशासकीय विभाग पाच जिल्हे, तीन खानदेशातले आणि दोन पश्चिम महाराष्ट्रातले, नगर आणि नाशिक. समजलं का? हा, मग आता लक्ष द्या, त्याच्यानंतर इथं लक्ष द्या, महाराष्ट्राचा कशाले म्हणा सर प्रशासकीय विभाग? महाराष्ट्राचा प्रशासकीय कारभार सोयीस्कररित्या चालावा यासाठी प्रशासनानं आपला कारभार व्यवस्थित चालावा यासाठी पाडलेले भाग आहे. समजलं का? हां, मग हे आता समजा नाशिक अहमदनगरच्या माणसाले, ठीक आहे, कलेक्टरनं ऐकलं नाही तर त्याला कंप्लेंट करायची आहे, कुठं जाईन? Divisional commissioner Nashik. समजलं का? सांग कोल्हापूरच्या माणसाच्या क-, माणसाचं कलेक्टरनं ऐकलं नाही, त्याची कंप्लेंट कुठं करण? पुण्याच्या डिव्हिजनल कमिशनरकडं. यासाठी पाडले आहे ते. ठीक आहे. मग त्याच्यानंतर ठीक आहे, ए मराठवाडा, मराठवाड्यात आठ जिल्हे आहे, औरंगाबाद, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि बीड. दिसलं का? अभि दिसलं का? हा. मग त्याच्यानंतर इकडं अमरावती विभाग, प्रशासकीय विभाग, ठीक आहे, याच्यात पाच जिल्हे, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. ठीक आहे. आणि विदर्भात सहा जिल्हे, ठीक आहे, नागपूर डिव्हिजनमध्ये सहा जिल्हे, विदर्भात अकरा जिल्हे टोटल. ठीक आहे, याले विदर्भ म्हणते बंदे आले. इथं नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा. ठीक आहे, समजलं का? किती जिल्हे? नागपूर विभागात सहा जिल्हे, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. ठीक आहे. अमरावतीत पाच जिल्हे, दुसरा प्रशासकीय विभाग अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा. संपलं. समोर गेले मराठवाडा आठ जिल्हे, ठीक आहे, लातूर, परभणी, उस्मानाबाद, बीड, ठीक आहे, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, जालना आणि औरंगाबाद. ठीक आहे. त्याच्यानंतर नाशिक विभागात पाच जिल्हे, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार. ठीक आहे. त्याच्यानंतर पुणे विभागात पाच जिल्हे, ठीक आहे, पुणे, ठीक आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर. आणि त्या मुंबई विभागात सात जिल्हे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठीक आहे, त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि पालघर. ठीक आहे. असं रपारप मुखपाठ पाहिजे, ते नकाशा पाठ असला तर बरोबर जमते. आता प्रादेशिक विभाग आहे, प्राकृतिक तीन, प्रशासकीय सहा आणि प्रादेशिक विभाग म्हणलं तर पाचच. कोकण, ठीक आहे, हे प्रदेशाची ओळख आहे, या कोकणाची वेगळी खान पान, भाषा, भाषा बोलते तिथं मालवणी, ठीक आहे, कोणती मेन खाद्यान्न आहे त्याचं भात व मासे, ठीक आहे, समुद्राला लागून आहे. मग त्याच्यानंतर आहे पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यात सात जिल्हे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक. मग हे झाले दोन दोन प्रादेशिक विभाग. किती विभाग? हा. मग तिसरा प्रादेशिक विभाग, ठीक आहे, खानदेश, तीनच जिल्हे, बहिणाबाईचं तिथं बोली भाषा आहे, ठीक आहे, अहिरणी.
काय? ऐरणी. तीनच जिल्हे, धुळे, नंदुरबार, जळगाव. ठीक आहे. मग आहे मराठवाडा, हा भाग आला आहे हैदराबाद संस्थानातून. ठीक आहे. मागास आहे, राजाचं राज्य होतं म्हणून त्यानं काही डेव्हलपमेंटच नाही केलं. जोपर्यंत भारत स्वतंत्र झाला तोपर्यंत तिथं एकही शाळा नव्हती, एकच शाळा होती फक्त त्या न यानं बांधलेली हैदराबादच्या नवाबानं. ठीक आहे. औरंगाबाद, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, ठीक आहे, बीड, उस्मानाबाद हे येते मराठवाड्यात. ठीक आहे. चार विभाग झाले. किती झाले? चार. ठीक आहे. का पाच झाले? हा, किती झाले? चार. आणि पाचवा आहे विदर्भ. अकरा जिल्हे. किती जिल्हे? किती जिल्हे? किती जिल्हे? किती जिल्हे? हा, ठीक आहे. असे महाराष्ट्राचे पाच प्रादेशिक विभाग, सहा प्रशासकीय विभाग, तीन तीन हा तीन प्राकृतिक, कोकण, सह्याद्री, दख्खनचं पठार. ठीक आहे. मग ए कृषी हवामान विभाग आहे. काय? कृषी हवामान विभाग. महाराष्ट्रात नऊ कृषी हवामान विभाग आहे. किती? नऊ. आणि भारतात आहे पंधरा. भारताचे कृषी हवामान विभाग पंधरा, महाराष्ट्राचे नऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ कृषी हवामान विभागात विभागून दिलेला आहे. ठीक आहे. इंडियन मेटॉलॉजी डिपार्टमेंटनं महाराष्ट्राचे कृषी हवामान विभागात किती भागात डिवायडेशन केलं आहे? नऊ. कोकणात दोन भाग पाडले, दक्षिण कोकण, उत्तर कोकण. मग ह्या जास्त पर्जन्याचा भाग, मग ह्या अवर्षणग्रस्त भाग, ठीक आहे, ह्या थोडा पर्जन्याचा भाग, ह्या पुरा अवर्षणग्रस्त भाग, ठीक आहे, ह्या निश्चित पावसाचा प्रदेश, ठीक आहे, मग चालला इकडे पाऊस वाढत. असे किती भाग पाडले? नऊ. कृषी हवामानानुसार पीक आणि हवामान, ठीक आहे, याच्यानुसार किती भाग पाडले? नऊ. भारताचे किती आहे? पंधरा. याचे तीन भाग सात, नऊ आणि बारा. ठीक आहे. हे पंधरापैकी सातव्या क्रमांकाचा, नवव्या क्रमांकाचा आणि बाराव्या क्रमांकाचा कुठे येते? महाराष्ट्रात येते. कुठे येते? महाराष्ट्रात येते. असे, ठीक आहे, कृषी हवामान विभाग, ठीक आहे, महाराष्ट्राचे किती आहे म्हणलं? किती आहे? नऊ आहे. किती आहे? नऊ. राहील लक्षात? राहील का लक्षात? काही कोणाला प्रॉब्लेम? काही कोणाला प्रॉब्लेम? जमन? ठीक आहे. आता मी उद्या याच्यावर भडीमार करीन तर तुम्हाला आलं पाहिजे. जमन? याच्या समोरचा भाग उद्या पाहू. ठीक आहे, चलो.